पाकिस्तानकडनं आता दिल्लीवर क्षेपणास्त्र हल्ल्याचा प्रयत्न होतोय. हरियाणातल्या सिरसामध्ये पाकिस्तानचं क्षेपणास्त्र पाडण्यात आलंय. पहाटेपासूनच भारत पाकमध्ये जोरदार हवाई हल्ले पुन्हा एकदा सुरू झालेले बघायला मिळतात आणि ज्याच्यामध्ये भारतावर आता दिल्लीवर किंबहुना क्षेपणास्त्र हल्ल्याचा पाकिस्तानकडनं प्रयत्न करण्यात आला. मात्र पाकिस्तानचा प्रयत्न भारताने हाणून पाडला. हरियाणातल्या सिरसामध्ये पाकिस्तानचं क्षेपणास्त्र पाडण्यात आलंय आणि प्रथमच दिल्लीला लक्ष्य करण्याचा हा एक प्रयत्न बघायला मिळतोय. याचं कारण दिल्लीमध्ये थेट आता क्षेपणास्त्र हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. हरियाणातल्या सिरसामध्ये मात्र हा प्रयत्न भारताने फोल ठरवलाय. पाकिस्तानचं क्षेपणास्त्र हे पाडलेलं आहे. पहाटेपासूनच भारत पाकमध्ये जोरदार हवाई हल्ले हे सुरू झालेले आहेत आणि दिल्लीलाच थेट आता टार्गेट करण्याचा पाकचा प्रयत्न बघायला मिळतोय. क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न झालेला होता, मात्र सिरसा इथे, हरियाणातल्या सिरसा इथे हे क्षेपणास्त्र पाडण्यात आलंय. या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. पाकिस्तानने आता थेट दिल्लीवर हल्लाबोल करण्याचा प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न भारताने हाणून पाडलाय.